तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
महायुतीच्या घटक पक्षाच्या या महामेळाव्याला उपस्थित आपले सगळ्यांचे लाडके मार्गदर्शक पालकमंत्री आदरणीय दादा, आताच राज्याचे आरोग्यमंत्री आदरणीय तानाजी सावंत साहेब यांनी मार्गदर्शन केले, मंचावर उपस्थित पदाधिकारी भगिनी बंधू, आपण एक वेळ असं होतं की आपण एकमेकाच्या विरोधात भाषणं केले, पोस्टर लावले, चौका चौकात भांडणही झाले आपले. ती लढाई वैचारिक लढाई होती, पण या राज्याच्या कल्याणासाठी अडीच वर्षात जे पाच वर्षापूर्वी गतिमान सरकार होतं त्या अडीच वर्षात घरात बसून चालवलेल्या सरकारला कंटाळून त्या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी या तीन नेत्यांनी एकत्र येऊन जो सरकार स्थापन केला आणि ह्या सरकारची ताकद दाखवण्यासाठी, भविष्यातल्या नियोजनासाठी, भविष्यातल्या लढाईसाठी आपण सगळेजण आज देखील एकत्र जमलेलो आहोत. माझी विनंती आहे, ओ टोपीवाले दादा, ओ काय घाई आहे, असं नका करू ना. बैठकीच्या वेळी आपले मान्यवर नेते सगळ्यांचे मंचावर आहेत, कोणाला खूप घाई असेल तर सांगून जा, पण बैठक नका डिस्टर्ब करू. आपल्या सगळ्यांना विनंती आहे माझी, कारण एक उठतो दुसरा उठतो, दुसरा सांगून तिसरा उठतो आणि त्याच्यामुळे विनाकारण आपली बैठक डिस्टर्ब होते. आपल्या सगळ्यांना जो येणाऱ्या निवडणुकीचा काळ आहे, संघर्षाचा काळ आहे आणि आपण तीन नेते एकत्रित आल्यावर काय परिणाम होतो, लोकसभा असेल, विधानसभा असेल, ते जनतेला दाखवून द्या. म्हणजे या महाराष्ट्राला हा तीन नेत्यांची शक्ती, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची शक्ती दाखवायची ही वेळ. आदरणीय मोदी साहेबांनी मागच्या दहा वर्षांचे काम केलं, या दोन वर्षात आपल्या शासनाने काम काम काय काम केलं, ह्याचं जनतेला प्रत्येक दारोदारी जाऊन सांगण्याची ही वेळ आहे. अबकी बार पंचेचाळीस पार राज्यात आणि अबकी बार चारसो पार हा देशाचा जो नारा दिला गेला तो पूर्ण करायचा म्हणलं तर येणाऱ्या काळात आपल्या सगळ्यांना खूप जगावं लागणार आहे, खूप काम करावं लागणार आहे. तिन्ही पक्ष एकत्र आहोत आणि आपलं आपण गाफील राहिलो तर युद्ध आणि राजकारणात एकच आहे, गाफील राहिलं की दुर्घटना होते. आणि एवढ्या शक्तिशाली नेते एकत्र आल्यावर या राज्याचं भविष्य, उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला गाफील राहून चालणार नाही. मी जास्त नाही बोलणार मित्रांनो, सगळे मान्यवर बोलणार आहेत. येणारी लढाई आपली ही निकराची लढाई आहे आणि अजून वारंवार बैठका होणार आहे. तर प्रत्येक वेळी मी माझं मार्गदर्शन, माझे विचार मांडत राहील, पण आज जास्त न बोलता एक कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून एवढंच आवाहन करतो की आपण सगळ्यांनी ताकदीने एकत्र राहून या महाराष्ट्राच्या विधानसभेवर असेल, दिल्लीच्या लोकस लोकसभेवर संसदेवर असेल, आपल्या महायुतीचा झेंडा कसा फडकावता येईल यासाठी आपण सगळ्यांनी निश्चित प्रयत्न करावा, एवढंच आवाहन करून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.